श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे अठ्ठ्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध एकादशी, रविवार, दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील
परमपूज्य सद्गुरूंनी भक्तांशी केलेल्या हितगुजातील उर्वरित भाग.
तुमचे आता फक्त एकच काम आहे की आपापल्या परीने निधी संकलनाचा एक संकल्प करायचा व त्याप्रमाणे निःसंशय प्रयत्न करायचा. एकदा निधी संकलनाचा ओघ सुरू झाला की तो पुढे कायम वाढतच जाणार आहे व हे कार्य हा हा म्हणता पूर्ण होऊन जाणार आहे. त्यामुळे मला खूप आनंद मिळेल व ज्या धनिकांनी आपल्याला मदत करण्याचे नाकारले आहे त्या धनिकांना आपल्या शक्तीची जाणीव येईल. या संकल्पानंतर माझ्या जीवनातील बहुतांशी कार्य करण्याचे संपले असेल व भक्तांना केवळ दर्शन घेऊन जे जे चरित्र घडत राहील ते केवळ पाहत बसण्याचा काळ माझ्या श्री गुरूंप्रमाणे आलेला असेल. त्यानंतर मात्र मी तुम्हाला काहीही सेवा करायला सांगणार नाही, कारण तुम्ही सर्वच त्या काळात भान विसरून या चरणांच्या सेवेत व आनंदाच्या सागरात डुंबत असाल. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृत कणांचं पठण. दिनांक एक एक एकोणीसशे पंच्याण्णव. प्रश्न आहे, सृष्टीमध्ये विकास कसा होतो? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की जसजसे भगवंताचे अवतार होत गेले तसतसे मनुष्याचा विकास होत गेला व शेवटी भगवान कृष्णाचा अवतार झाला. याला पूर्ण पुरुषोत्तम म्हणतात. त्यावेळी मानवाची बुद्धी व मन विकास पावली. सृष्टीचा विकास होताना निरनिराळ्या बुद्धिवंतांना नवीन नवीन विकासाच्या कल्पना बुद्धीद्वारे सुचत जातात. सृष्टीचा विकास होताना या अगोदरचा एक काळ अज्ञानाचा असतो. अज्ञान विकास व अज्ञान अशा क्रमाने विकास होत जातो. आणखीन एक शक्ती वास करते की जी निसर्गामध्ये विकास करते. हीच शक्ती मानवामध्ये, बुद्धीमध्ये, व्यवहारामध्ये व इतर सर्व ठिकाणी विकास साधते. भगवंतानी सृष्टी रचना ह्याच पद्धतीने केली आहे. जीवो जीवस्य जीवनम ही अगोदर जीवनाची पद्धत होती. सर्व लोक मांसाहार करत होते. जसा धान्याचा शोध लागला व विकास झाला तशी पूर्वीची मांसाहाराची पद्धत जुनाट वाटू लागली व धान्याचा भरपूर प्रमाणात उपयोग सुरू झाला. जसा विकास होत जाईल तसा आधीचा विकास जुना वाटू लागतो. आणखी नवीन शोध येईल तसे आजची पद्धत नव्या पिढीला जुनाट वाटू लागेल.
भूगर्भातील निघणारे तेलही प्रत्येक वेळी नव्या विहिरीतून येत असते. एकाच विहिरीतून अखंड काळ येत नाही. प्रत्येक वेळी नवीन नवीन विहिरीचा शोध घ्यावा लागतो. आपले अज्ञान काही काळ असते, नंतर ते जाऊन ज्ञान मिळते. एक देह सोडला की तीच व्यक्ती दुसरा देह धारण करते. म्हाताऱ्या व्यक्तीशी कोणी लवकर बोलायला तयार नसतात, परंतु सर्व लोक लहान मुलाशी म्हणजे नव्याशी बोलायला तयार असतात. सर्व ठिकाणी हेच चालू असते. नवीन आले की डोक्यावर घेतील व जुने झाले की टाकून देतात. ही सृष्टीरचनाच आहे. विज्ञान म्हणजे तरी काय? ते नवीन शोध लावल्याचे म्हणतात, परंतु आम्ही असे म्हणतो की हे नवीन शोध नाहीत, या गोष्टी अगोदरपासून अस्तित्वात होत्या. फक्त विज्ञानाने त्या लक्षात आणून दिल्या. विज्ञानाने ती गोष्ट का व कशी घडते याच्या कार्यकारणाचा संबंध प्रस्थापित करून पुन्हा सिद्ध करून दाखवले. अंधार उजेड अंधार हे अखंड चालू आहे. काही गोष्टी तुम्हाला आता लक्षात यायला लागल्या म्हणून त्या तुम्हाला नवीन वाटतात. विज्ञानाला नवीन निर्मिती करता येत नाही, परंतु अगोदरच निर्माण झालेल्या वस्तूमध्ये बदल करता येतो. विज्ञानाला नवीन धरण बांधता येईल, परंतु पाणी निर्माण करता येणार नाही. जर वाहते पाणी असेल तर त्यावर धरण बांधता येईल. कोणतीही गोष्ट स्थिर राहत नाही, त्यामध्ये सतत परिवर्तन चालू असते व विकास साधला जातो. ही परमेश्वरी लीला आहे. तो चतुर्मुख आहे व सृष्टी निर्माता आहे. कुठल्या मुखातून केव्हा काय बाहेर पडेल हे सांगता येत नाही. हे लक्षात घेण्यासाठी बुद्धीची क्षमता व आकलन शक्ती वाढवली पाहिजे. ह्यासाठी सतत अभ्यास पाहिजे. अभ्यास म्हणजे पुन्हा पुन्हा प्रयत्न होय. साधनेशिवाय शोध लावता येत नाही. जसे दुर्बीण हे एक साधन आहे. मानवी चक्षू काही शंभर फुटापर्यंतच पाहू शकेल, त्याच्या पलीकडील त्याला दिसणार नाही. परंतु दुर्बीण असेल तर हजार दोन हजार फुटावरची वस्तू देखील त्याला सहज दिसू शकेल. शेवटी दुर्बिणीच्या क्षमतेवर अवलंबून राहील. देवाकडून मानवाला बुद्धी ही मोठी देणगी मिळालेली आहे. तिची क्षमताही मोठी आहे. फक्त आकलन शक्ती वाढवावी लागते. सामान्य वृद्ध गृहस्थ जीवनातील त्याच्या अनुभवाच्या आधाराने सांगत असतात की मागचे शतक बरे होते, आताचे वाईट आहे. आता दिवस कसे जातील हे सांगता येत नाही, परंतु मी सांगतो की जसे मागचे शतक गेले तसेच हेही जाणार. आणखीन नवीन येणारे शतकही असेच जाणार. काळ कोणासाठी थांबत नाही, त्याचे मार्गक्रमण सतत चालूच असते. जो थांबला तो गेला. म्हणून मानवाने सतत प्रगती केलीच पाहिजे. एक लक्षात घ्या की वाहणारे पाणी हळूहळू स्वच्छ होत जाते. तसे जसजशी मानवाची पिढी वाढत जाईल तिचा हळूहळू विकास होणारच. दोनशे वर्षांपूर्वीचा मानव बघा व हल्लीचा बघा. मागच्या माणसापेक्षा हल्लीचा पुष्कळ सुधारलेला दिसेल. आणखीन शंभर वर्षांनी येणारा माणूस सध्याच्या मानवाला गावंढळ म्हणेल. पणजोबाच्या पोटी आजोबा, आजोबाच्या पोटी वडील, वडिलांच्या पोटी मुलगा व मुलाच्या पोटी नातू, अशा रीतीने मनुष्याचा जन्म पुढे पुढे होतच जातो. हा मनुष्याचा विकासच आहे. जसजसा विकास होत जाईल तसतसे जन्मबीज हळूहळू सुधारलेले असते. कोणत्याही झाडाचे फळ हे दरवर्षी सुधारलेले असते व चांगल्या प्रतीचे असते हे तुम्हाला मान्यच करावे लागेल.
पूर्वी शेतकऱ्यांची मुले अडाणी व अज्ञानी असत, परंतु हल्ली कलेक्टर व डी एस पी होतात, हा देखील त्यांचा विकासच आहे. कित्येक अशिक्षित आई-वडिलांच्या पोटी मुलगा प्रज्ञावंत निघतो, हा त्या घराण्याचा विकास आहे. आम्ही ह्याला पापपुण्य म्हणतो, तुम्ही त्याला काहीही म्हणा, परंतु हा विकासच आहे. काही गोष्टींचे उत्तर विज्ञान देऊ शकते, उलगडा करू शकते, परंतु काही गोष्टींचे उत्तर ते देऊ शकत नाही. एका जोडप्याला लग्नाला वीस वर्ष झाली, परंतु कोणतीच संतती झाली नाही. डॉक्टरी नियमाप्रमाणे दोघांच्या तपासण्या झाल्या, परंतु कोणाकडेही दोष आढळला नाही, परंतु संतती झाली नाही. शेवटी अध्यात्माकडे वळावे लागते. देवाने निर्मिती स्वतःकडे ठेवलेली आहे, ही कोणालाही सोपवलेली नाही. एकदा तेथून चक्र फिरले की संतती व्हायला वेळ किती? स्वतःचे श्रेष्ठ धर्मशास्त्र सोडून इतर ठिकाणी गेलेले पुन्हा धर्मशास्त्राकडे वळून स्वतःच्या चुका दुरुस्त करून स्वतःची व कुटुंबाची प्रगती करणे हा एक प्रकारचा विकासच आहे. पुढील प्रश्न आहे, श्री गुरु स्मरणाचा फायदा होतो का? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की स्मरणाचे अगणित फायदे होतात. या बाबतीत ज्ञानेश्वरांचे उदाहरण अतिशय बोलके आहे. ज्ञानेश्वरांनी त्यांच्या मोठ्या बंधूला म्हणजे निवृत्तीनाथाला गुरुस्थानी मानले. त्या दोघांमध्ये फक्त दोनच वर्षांचे अंतर होते. सबंध भारतामध्ये हे एकमेव उदाहरण आहे. ज्ञानेश्वरांना तर लहान वयातच अतिशय कडक सत्व परीक्षा द्याव्या लागल्या. ज्ञान असल्याशिवाय ते परीक्षा देऊ शकले नाहीत.
ज्ञानेश्वर हे
अवतारी पुरुष होते. लौकिकदृष्ट्या त्यांनी मोठ्या भावाला गुरुस्थानी मानले होते व केवळ गुरुस्मरणाने त्यांना ज्ञान प्राप्त झाले. केवळ स्मरणाने ज्ञान प्राप्त करून ज्ञानेश्वरीसारख्या महान ग्रंथाची निर्मिती केली. एकवीसव्या वर्षी तर त्यांनी कार्य संपले म्हणून समाधी घेतली. त्यांची ही चिरंतन समाधी होय. कुठल्याही प्रकारे मृत्यू न येणं ह्या प्रकारची ही समाधी होय. गुलाबराव महाराजांचे सतत स्मरण चालू होते, म्हणून त्यांना ज्ञानेश्वर समाधीस्थ झाल्यानंतर स्वप्नात दर्शन दिल्याचे उदाहरण आहे. गुलाबराव हे जन्मांध होते. लहानपणापासून धार्मिक वृत्तीचे होते व सतत परमार्थ व भक्ती करीत असत. त्यांना योगी स्वरूपामध्ये नव्हे परंतु ज्ञानराजाच्या स्वरूपामध्ये ते दिसले. त्यावेळी फोटो काढण्याचा शोध लागला नव्हता, परंतु अंध गुलाबराव महाराज सांगत गेले व चित्रकार चित्र काढीत गेला, म्हणून आपल्याला आज ज्ञानेश्वराचे चित्र प्राप्त झाले आहे. डोक्यावर शेला पागोटे बांधलेले, पद्मासन घातलेले
व पाठीमागे लांब तक्क्या लोड असलेले ज्ञानेश्वरांचे एका विशिष्ट अवस्थेत दर्शन झाले.
म्हणून गुलाब महाराजांची बुद्धी कुशाग्र झाली.
संसारात व्यग्र असलेली माणसं स्वतःचे महत्त्व वाढवण्यासाठी म्हणतात की ते जेव्हा आळंदीला समाधीच्या दर्शनासाठी जातात तेव्हा त्यांना मंदिरावर ज्योत दिसते व नंतर दर्शन होते. ही शुद्ध थाप आहे. ज्यांच्या मनाच्या वृत्ती थांबल्या आहेत अशाच लोकांना कालांतराने दर्शन होते. ज्याला खरे दर्शन होते त्याच्या चेहऱ्यावर भाव एकदम शांत असतात व समाधानी वृत्ती दिसत असते. परंतु तुमचा चेहरा किती त्रस्त दिसतो. तुमच्या कोणत्याही वृत्ती शमल्या नाहीत, म्हणून तुम्हाला दर्शन होणे शक्य नाही. दर्शन झाले हा तुमचा भास आहे, सत्य परिस्थिती नाही. श्री गुरुदेव दत्त.